100% या फेऱ्यात येणार आणि मग जनता उत्तरं मागणार. धन्यवाद.
दुसरा औरंगजेबाचा मुद्दा सध्या राज्यात गाजतोय. औरंगजेबाच्या समाधीवरून काल उदयनराजे भोसले म्हणाले की ही समाधी उकरून टाकली पाहिजे, किंवा याआधी पण अशी मागणी झालेली होती की तो क्रूर कर्म आहे, संभाजी महाराजांची हत्या केली, त्यामुळे ही समाधी किंवा ही कबर आहे ती उकरून टाकावी. तुम्हाला काय वाटतं, टाकली पाहिजे का?
नाही, आता मोठमोठे लोक बोलल्यावर आपण त्याच्यात आपण काय बोलायचं त्याच्यावर?
तुम्ही पण मोठे नेते आहात, संभाजी महाराजांचे तुम्ही भक्त आहात.
आपण का नाही, आपण त्यांच्या मागं असतो तर फेका ना मग, काय म्हणायची काय गरज आहे? उगाच मीडिया ट्रायल नको, मीडिया ट्रायल नको, प्रसिद्धी नको.
पण एका पक्षाचे विशिष्ट पक्षाचेच लोक ते समाधी काढून द्या म्हणतात आणि त्याच पक्षाचं केंद्रामध्ये सरकार आहे आणि त्याला संरक्षण आहे.
आणि याला
संरक्षण बिन ते पैसे बी दिले ना, पैसे बी दिले ना, ते जमतं त्यांना.
याला जोडून की सहा केंद्राकडून.
थांबा ना, होऊ द्या, हळूहळू.
मुस्लिमांचं परत बोलायला जमतं, परत ते वक्फ बोर्डाचं काहीतरी होतं त्याला पैसे देते. फक्त इकडं आमच्यात कुटाकुटी लावायची एवढंच एकच काम हे करते ते.
काढली पाहिजे समाधी मग?
अरे बाबा, आता त्यांना काय काय म्हणायचं, मी होतो तुम्ही असं मीडिया ट्रायल कमी घेता, काय पाहिजे म्हणजे माझ्या तोंडातून ओढून घ्यायचं होय.
काढली तुमची भूमिका नाही,
ते काय बोलले आता सगळं देशच बोलला ना, असं झालं ना मग. आता आम्हीच काय मानायचे आहेत का?
तुमची भूमिका काय? तुमची भूमिका काय?
मी ठरेन ना त्या टायमाला, आम्हाला ज्या टायमाला ठरायचं ना, मावळे आहेत आम्ही.
सुरू आहे आता.
आता सुरू काय किंमत आहे आता की महानगरपालिका तोंडासमोर ठेवून तुम्ही 35-40 वर्ष तवाने जमलं तुम्हाला, 75 वर्षाने जमलं तुम्हाला काढायचं.
नाही, काढली पाहिजे का नको?
आता महानगरपालिका तोंडापुढे ठेवून बोलणार तुम्ही औरंगजेब असला होता, आम्हाला माहिती आहे ना नालायक धावण्याचं होतं म्हणूनच, आम्हाला काय माहीत नाही काय. आणि मग ते आलं कुंकून इकडच्या मुसलमानाला डागा लावला त्यांनी, हिंडत हिंडत आलं तिकून आणि भिकार चाळे करीत आलं वाटाणं आमच्या मंदिरापाड, विटंबना कर, महिलांना त्रास द्या. आम्हाला माहीत नाही का ते मूर्खच होतं म्हणून, माहीतच आहे आम्हाला. प्युअर नालायक होतं, त्याच्यापेक्षा नालायक देशात असू शकत नाही ना, ते होतच नाही. इथल्या मुसलमानाला डाग लागून गेला तो प्रामाणिक मुसलमानाला, जे छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यात लढले त्या मुस्लिमांना सुद्धा डाग लावून गेला आहे. काय इती का पैदासली चांगली होती का म्हणून त्याची मी समर्थन फिमर्थन करणार आहे. तुम्हाला निवडणुकीतच कसं काय शोध होते होते?